समोर जे टेकडी दिसत आहे मित्रांनो, कामाटवाडा रेल्वे स्टेशन साईडला, तिथपर्यंत मागची आपली अपडेट होती. कामटवाडा ते कळंब, कळंब हेटी रोडपर्यंत अपडेट होती. आजची अपडेट कळंब जोडमोहा रोडपासून घोटी गावापर्यंत राहणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि काय तुमचे विचार असेल कमेंट बॉक्स आहेच तुमच्यासाठी ओपन. मित्रांनो, हे दहा वीस किलोमीटरचे जे आपण आता अपडेट देऊ लागलो तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट, ते याच्यासाठी देत आहोत किंवा तुम्हाला जे हे वर्धा नांदेड रेल्वे लाईन आहे ग्राउंडवर किती काम चालू आहे किती नाही याची तुम्हाला पूर्ण अपडेट मिळावं त्याच्यासाठी हे आपली रिपोर्ट राहते, ग्राउंड रिपोर्ट दहा ते वीस किलोमीटरची. ते व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, थोडा लांबलेला आहे नेहमीपेक्षा, पण हे आपल्याला आजची सात ते आठ किलोमीटरची जी ग्राउंड रिपोर्ट आहे त्यामुळे हे लांबलेलं आहे. समोर तुम्ही बघू शकता स्लीपर ठेवून आहे, ब्रिज तयार आहे, रेल्वे ट्रॅकचं काम चालू करासाठी स्लीपर इथं आलेले आहे मित्रांनो. पुढील वर्षी रेल्वे ट्रॅकचं काम इथं चालू होणार आहे. अर्थवर्क तर तुम्ही बघू शकता कंप्लीट होण्याच्याच मार्गावर आहे. आणि वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरमधून एकोणचाळीस किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्यावर वर्धा ते कळंब हे पॅसेंजर रेल्वे सेवा हप्त्यातून पाच दिवस चालूसुद्धा झालेली आहे.
उर्वरित दोनशे पंचेचाळीस किलोमीटरचं काम चालू आहे मित्रांनो. वेगवेगळ्या ठेकेदार लोकायले हे काम वाटून देण्यात आलेलं आहे. वीस पंचवीस किलोमीटर वीस पंचवीस किलोमीटरचं कामाची गती वाढवावं त्यासाठी हे काम वाटून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत काम कंप्लीट करण्याचे यांचे उद्दिष्ट आहे मित्रांनो.
वर्धा नांदेड रेल्वे लाईन दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या मार्गावर महत्त्वाचे स्थानक याप्रमाणे असणार आहे मित्रांनो. सेवाग्रामपासून चालू होणार आहे मित्रांनो. हे भले नाव वर्धा ते नांदेड आहे पण सेवाग्रामपासून चालू होणार आहे हे. तर सेवाग्राम, वर्धा, देवडी, भिंडी, कामाठवाडा, कळंब हे स्थानक आणि त्याच्यानंतर तळेगाव, त्याच्यानंतर यवतमाळ रेल्वे स्थानक, तपोना रेल्वे स्टेशन, दारव्हा जंक्शन, त्याच्यासमोर अंतरगाव हरसूल आणि त्याच्यासमोर दिग्रस रेल्वे स्टेशन राहणार आहे मित्रांनो. आणि समोर बेलगव्हाण, पुसद हे रेल्वे स्टेशन राहणार आहे. सिलोना, पडसा, उमरखेड, हदगाव, बामणी, वारंगा, देववाडी, अर्धापूर रेल्वे स्टेशन, मुंगट जंक्शन, मालटेकडी आणि शेवटी राहणार आहे मित्रांनो हुजूर साहब नांदेड रेल्वे स्थानक. हे होते मित्रांनो वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर असणारे महत्त्वाचे स्थानक. आता आपण आपल्या महत्त्वाचे जे अपडेट आहे आजची त्याची अपडेट पाहू. समोर जे तुम्ही दिसत आहे ते तुम्हाला हे जे वर अर्थवर्क चालू आहे त्याचे काही रा राहुटी आहे लोकांची ते राहायची.
आणि आपण ब्रिजच्या खालच्या दिशेला आलेलो, खालच्या साईडला बघू शकता कसं आहे या ब्रिजचं काम. मित्रांनो, आपण कळंब रेल्वे स्थानकापासून म्हणजे कामाठवाडा कळंबपासून ते उमरखेड तालुक्यापर्यंतची आपल्या चॅनलवर अपडेट दिलेली आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनची. आणि ग्राउंड रिपोर्ट आहे मित्रांनो, प्रत्यक्ष जाऊन आपण तिथे व्हिडिओ बनवलेले आहे. तुम्ही न बघितले नसेल तर जाऊन बघू शकता. प्रत्येक तालुक्याचे अपडेट आपल्यापाशी अवेलेबल आहे. आणि हे आहे आपण कळंबपासून पाच किलोमीटर अंतरावर आलेलो आहोत. इथचं अर्थवर्क. आता आपण आलेलो आहोत मित्रांनो घोटी गावाच्या साईडला. इथं बघू शकता तुम्ही ब्रिजचं काम कसं चालू आहे ते. ब्रिजसाठी पिल्लर उभे करण्यात आलेले आहे, गडर खाली ठेवण्यात आलेले आहे, वर तर ठेवायचं बाकी आहे अधिक. असेच ब्रिजचे काम समोरसुद्धा चालू आहे मित्रांनो.
आपले काही सबस्क्रायबर आहे मित्रांनो, त्यांना वाटते का हे प्रोजेक्ट लवकर कंप्लीट होणार नाही. तर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, दोन हजार आठ नऊला जेव्हा हे प्रस म्हणजे मंजूर झाला, त्याच्यानंतर काँग्रेस सरकार गेली, महायुती सरकार आली. दोन हजार चौदापासून या कामाला गती मिळाली. आता विधानसभेच्या निवडणुका होत्या दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारीत माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते वर्धा ते कळंब हे रेल्वे लाईनचे उद्घाटन झालं. निवडणुका समोर ठेवून हे उद्घाटन करण्यात आलं असं तेव्हा वाटे, म्हणजे ते खरे होतं काही. त्याच्यानंतर कामाला गती राहणार नाही असा अंदाज होता, परंतु त्याच्यानंतरसुद्धा कामाची गती तशीच आहे मित्रांनो, छान गती आहे. आणि हे गती पाहून वाटते का हे वेळेवर पूर्ण होणार आहे हे काम.
हे काम घोटी गावापाशी चालू आहे मित्रांनो. अर्थवर्क बघू शकता तुम्ही. हे नाली जे बनवण्यात आलेली आहे ते मुरुम जे टाकते ते अर्थवर्कच्या ते घसरलं नाही पाहिजे आणि त्याच्यासाठी आहे ते. म्हणजे हाईट लई आहे ना मित्रांनो, चाळीस पन्नास फुटाची हाईट आहे. मुरुमचे थर एकावर एक लावणं चालू आहे, त्याच्यासाठी ते बनवण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे ग्राउंड रिपोर्ट फक्त तुमच्यासाठी आहे. आम्ही प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन जे व्हिडिओ बनवतो आहे तुमच्यासाठीच आहे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप आपले सबस्क्राईब असे आहे की व्हिडिओ पाहते पण सबस्क्राईब करत नाही. तुम्ही सबस्क्राईब करा, प्रोत्साहन द्या आम्हाला. अधिक आम्ही मेहनत करून अधिक तुम्हाला चांगले चांगले अपडेट देऊ दूरदूरपर्यंत जाऊन. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. मागच्या वेळेस इथून आपण लाईव्ह दिलं एक व्हिडिओ मित्रांनो, हे तेच जागा आहे. आणि आत्तासुद्धा इथं काम चालूच आहे मित्रांनो वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. आणि असेच अपडेट आपण नवीन चॅनलवरसुद्धा दिलेले आहे आपल्या आज की यात्रा म्हणून जे चॅनल आहे त्याच्यावर दिग्रस रेल्वे स्टेशनचे अपडेट आहे, दारव्हा रेल्वे स्टेशनचे अपडेट आहे. तुम्ही न बघितले नसेल तर जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवर. चॅनलवरच नवीन चॅनलची लिंक दिलेली आहे, चॅनल शेअर केलेलं आहे तिथं.
तुम्ही बघू शकता. आणि जर तुमचे काही विचार असेल, माझे पर्सनल माझ्यासंग बोलायचं असेल तर व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे चॅनलवर, सेव्ह करून तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता मला. आणि टनलचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेले आहे मित्रांनो आपण. एक दिग्रस रेल्वे स्टेशनच्या समोर सेवानगर आहे, तिच्या टनलचा व्हिडिओ टाकलेला आहे. उमरखेड तालुक्यातनी एक टनलचं काम चालू आहे, तिचा व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. हडशी गावापाशी टनलचं काम चालू होणार आहे, तिचा व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल, सांगायचं तात्पर्य एवढं आहे की तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघू शकता, चॅनलवर आहे ते अवेलेबल. दुरून थोडंसं जाऊन बघूया, पहा कसं काम चालू आहे. तिकडे दोन जे सी बी आहे. आत्ता जिथं आपण आहो इथंसुद्धा दोन जे सी बी आहे आणि आपल्यासमोरही दोन जे सी बी आहे. जे सी बीचेच कामं चालू आहे लवकर करण्यासाठी. म्हणजे या एका किलोमीटरमध्ये सहा जे सी बीनं काम चालू आहे मित्रांनो. एक एक किलोमीटर नाही, सातशे आठशे मीटर असं नाही मित्रांनो. तुम्हाला जर आर्थिक सहायता करायची असेल आमच्या इथं करू शकता. आपले दोन तीन सबस्क्रायबरनं केलेली आहे, त्यांचे धन्यवाद. एक आपले पुण्याचे जोशी साहेब आहेत, त्यानं केलेली आहे. आणि एक दर्डानगर यवतमाळचे आहेत, त्यानंसुद्धा आर्थिक सहायता केलेली आहे आपली. हे दूर दूर जाऊन जे व्हिडिओ बनवावं लागते आम्हाला, त्याच्यासाठी त्यानं थोडीशी आर्थिक मदत केलेली आहे मित्रांनो. आर्थिक सहायता करण्यासाठी मित्रांनो सुपर thanks button आहे. दहा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत किंवा जास्त तुम्हाला जसं वाटेल तसं आर्थिक सहायता आमची करू शकता तुम्ही. तर मित्रांनो आजची अपडेट इथपर्यंतच होती. व्हिडिओ कसा वाटला हे लाईकच्या मार्फत आम्हाला सांगा. भेटूया पुढील अपडेटमध्ये नवीन जाग्यावर, नवीन पॅलेसवर. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.